नमस्कार, शेतीविषयी बोलू काही चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला माझी शेती दाखवणार आहे. तर बघा, ही आहे आमची शेती. दोन वर्षापूर्वी संत्रा झाडाची लागवड केली होती इंडो इस्राईल पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता, ही दोन वर्ष वयाची झाडं आहेत. दोन वर्ष व्हायचेच आहे, म्हणजे ऑगस्टमध्ये दोन वर्ष होईल. तर आणि हे बेड पद्धतीने म्हणजेच इंडो इड्र इस्राईल पद्धतीने लावलेले आहेत. आणि हे बेड, त्यावर मल्चिंग, weed mat वगैरे टाकलेली आहे. तर हे आमचं शेत आणि हे आहे त्याला पाणी पुरवठा करण्यासाठी केली तयार केलेली रूम. तर यामध्ये हे झाकलेले ड्रम आहे, त्यात जीवामृत वगैरे तयार केलं जातं. आणि ते बाकी हे चार टाक्या दिसतात, त्याच्यातून पाणी, जीवामृत, अजून काही ऑर्गॅनिक खते ते दिले जातात. तर ही अशीच अडगळीची खोली आहे. त्यामध्ये इथे जे काही उरलेलं किंवा एक्स्ट्रा सामान असतं ते ठेवलं जातं. आणि हा माझा प्रयोग आहे. इथे मी फुलझाडं वगैरे असे लावले आहेत, म्हणजे ट्रेमध्ये लावले, अजून काही निघायचे आहेत. म्हणजे आमचं हे शेतातलं फार्म हाऊस आहे, तिथे मी हा एक प्रयोग केला आहे. आणि इथे गवत गवताच्या बिया टाकल्या आहे छोट्या लॉनसाठी म्हणून. आणि हे आहे कंपोस्ट खतासाठी बांधलेलं टाकं. तर यामध्ये सगळा कचरा, तण, गवत, काडी सगळं टाकलं जातं, शेण वगैरे सगळं टाकलं जातं आणि त्यापासून मग कंपोस्ट खत तयार होतं. तर तुम्ही बघू शकता किती छान निसर्गरम्य असं ठिकाण आहे. असं वाटतं कुठेतरी आपण बाहेर फिरायला आलो. एकदम पावसाळ्यात तर खूपच सुरेख दिसतं. आणि हे तुम्ही बघू शकता, हे किती मोठं टाकं बांधलेलं आहे आम्ही. आणि हे झाडं संत्र्याची, अगदी वाटणार नाही कोणाला की ही दोन वर्ष वयाची व्हायची आहेत. आणि हे आमचं फार्म हाऊसच्या मागचं जागा. आणि आम्ही आता उरलेल्या जागेत आंब्यांची लागवड करायची आहे, म्हणून आंब्याचे पण काही रोपं आणलेली आहेत. आणि हे आमचं छोटंसं फार्म हाऊस. ही आंब्याची रोपं आता त्याची लागवड केली जाईल.
सही में लिया.
आणि हे इंडो इस्राईल पद्धत आहे म्हणून बरेच लोक बघायला येतात. म्हणजे आजकाल खूप ठिकाणी पाहायला मिळतं, तरीही सगळीकडे नसतं, म्हणून पुष्कळ जणं या इथे भेटी देतात.
हम्म, हाँ.
तसंच आज पण बरेच जणं आलेले आहेत.
बता भाई क्या कोई नहीं
बहुतेक कृषी विभागातील लोक आहेत. आणि हा आहे जंगलाचा भाग शेतीच्या बाजूला. तर इतकं छान दिसतं पावसाळ्यात, तर असं वाटतं की आपण एखाद्या हिल स्टेशनला आलेलो आहे. आणि तर असं हे आमचं शेत आहे.
अच्छा.
तर
हाँ हाँ.
कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा.
हम्म, सकाळी नहीं पता है.
आणि शेतीवर जे काही आम्ही नवीन प्रयोग म्हणा किंवा जे काही नवीन
हम्म, इसको नहीं समझता भाई.
क्रिया करू ते पण मी सांगण्याचा प्रयत्न करेल. परंतु शेत आमचं लांब असल्यामुळे रोज जाणं होत नाही, त्यामुळे ते शक्य होत नाही. तरी आमच्या शेताचे नवीन अपडेट बघण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.